भागात पहिल्यांदाच एस पी ऑडिओ साऊंड सांगितलेला ना, आपण बघायला जाणार नाही असं कधी होणार आहे वय? तर स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या एका मिनी ब्लॉगमध्ये. तर मी आणि माझा मोठा भाऊ चाललो बेगनपूरला. बेगनपूरला शंभू महाराज जयंतीनिमित्त सांगितलेला साऊंड. मग काय साऊंड आपल्या भागात येणार आहे ना, आपण बघायला जाणार नाही असं कधी होणार आहे काय? आलो इथं आल्यावर काय साऊंड वगैरे चालू झाला नव्हता. मग काय थोड्या वेळाने लाईटिंग वगैरे टेस्टिंग घेतली. टेस्टिंग झाल्यानंतर चालू करणारच होती तवर तर पाऊस झाला की. मग काय पाऊस वगैरे झाल्यावर पुन्हा शंभू महाराजांची आरती केली. आरती केल्यावर मग मिरवणुकीला सुरुवात केली. मग काय सुरुवात केल्यावर असलं भयानक वाजवलेलं ना की काय सांगू नका. तर कसा वाजतोय कमेंटमध्ये नक्की सांगा. मग काय पुन्हा अजून पावसाचं वातावरण झाल्यामुळं आपण काय तिथं लय उशीर थांबलो नाही. चला म्हणलं जाऊया. मग काय जाता जाता टोळ नाक्यावर आलतो. टोळ नाक्यावर पाऊस झालता, त्यामुळं वातावरण एकदम खतरनाक झालतं ना की काय सांगू नका. कसा वाटला ब्लॉग कमेंटमध्ये नक्की सांगा. तब के लिए बाय बाय.